घरी आलेल्या सुवासनीला ओटी भरल्याशिवाय आपण पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार. ओटी भरणे हे सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीमध्ये आणि कोणत्याही मंगलप्रसंगी आपण देवीची खणा नारळाने ओटी भरली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून नऊ दिवस तिच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाहीत. देवीची ओटी देवीच्या खास वारा दिवशी आपण भरू शकतो. जसे की वर्षातून दोन नवरात्री येतात, एक म्हणजे चैत्र नवरात्री आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. अशा प्रकारे दोन वर्षातून नवरात्री येतात. नवरात्रीमधील नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका वारी आपण देवीची ओटी भरू शकतो. आपण आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ गोष्ट घडत असेल, शुभ कार्य घडत असेल तर त्यावेळी देखील आपण देवीची ओटी भरू शकता. घरामध्ये एखादे लग्न कार्य असेल तर देवीला आमंत्रण देऊन घरी बोलावून देवीची ओटी भरता येते. ज्याही वेळी आपण देवीच्या दर्शनाला मूळ स्थानावरती जातो त्यावेळी त्या ठिकाणी ओटी भरायची असते. मूळ स्थानावरती जर जाणे शक्य नसेल तर आपण घरीच देवीची ओटी भरू शकता. जर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपण कुलदेवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची तसंच घरात जो घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. तर ही नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरायची, त्यातली त्यात आपण मंदिरामध्ये जर जाणार असो तर मंदिरामध्ये हे सर्व साहित्य घ्यायचं घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आपण घरी घट बसवला असेल तर इथे सुद्धा आपण देवीची ओटी भरू शकतो. तर ही ओटी कोणत्या पद्धतीने भरायची, आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून देणार आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्यासाठी एका ताटामध्ये साडी ठेवायची आहे. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने देवीची ओटी भरण्याची पद्धत असते, पण नऊवारी साडी नसेल तर आपण एखादी साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता असते. खण घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक नारळ घ्यायचा आहे, देवीसाठी गजरा किंवा अशी वेणी घ्यायची आहे. तर साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतो.
तर एका सा-, ताटामध्ये आपण साडी ठेवून तिच्यावरती खण ठेवायचा आहे, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा की लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी आपण ठेवायची आहे. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील या ताटामध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर शृंगाराचं साहित्य देखील आपण ओटीच्या साहित्यामध्ये घेऊ शकता. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. देवीची ओटी भरताना सहा वारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहा वारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की ही देवीच्या नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रात शोषून घेऊ शकतात. त्यावरती खण व ओटीचे साहित्य ठेवायचं आहे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचे आभार मानायचे आहेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावरती राहावी अशी प्रार्थना करायची आहे. मंदिरामध्ये जाऊन आपण ओटी भरत असेल तर त्याच्यावरती दक्षिणा ठेवायची आहे. त्याचबरोबर पाच आपल्याला फळं घ्यायची आहेत, तेही आपल्याला ओटीवरती ठेवायची आहेत. आपण जे श्रीफळ घेतलेलं आहे ते पूर्णतः पाण्याने भरलेलं असावं, त्याची शेंडी ही देवीच्या बाजूने असावी. तर इथे पहा, मी इथं सर्व ओटीचं साहित्य घेतलेलं आहे. तर ओटीच्या साहित्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. जे श्रीफळ घेतलेलं आहे त्याच्यावरतीही आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. गहू किंवा तांदूळ ओटी भरण्यासाठी आपण घेणार आहोत. त्याचबरोबर इथे पहा, एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. हळकुंड, खारी, खोबरं, सुपारी हे सर्व ओटीचं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर इथे एका आपण आसनावरती हे सर्व ताट आणि साहित्य आपण देवीसमोर ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण देवीची ओटी भरायची आहे. सर्व साहित्य आपण एकत्र करून आपण जर मंदिरामध्ये जाणार असो तर तिथे मंदिरामध्ये आपण देवीची ओटी भरून तिथे साहित्य आपण हे सर्व देऊन यायचं आहे. त्याचबरोबर ओटीवरती आपल्याला पानाचा विडाही ठेवायचा आहे. याला तांबूल असं म्हणतात, पण याच्यामध्ये सुपारी आणि तंबाखू नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावरती त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. तर इथे पहा, मी ओटीचं सर्व साहित्य इथं देवीसमोर ठेवलेलं आहे. सर्वप्रथम देवीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण देवीची ओटी भरणार आहोत.
इथे पहा, साडी, खण, गजरा, त्याचबरोबर दक्षिणा जी ठेवलेली आहे ती बाजूला काढून ठेवायची आहे. वाटीमध्ये जे सर्व साहित्य भरलेलं आहे ते आपण असं ओटीवरती टाकणार आहोत. सर्वप्रथम गहू किंवा तांदूळ आपल्याला असे ओटीवरती ठेवायचे आहे. त्याचबरोबर जे आपण पाच वाण घेतलेले आहेत ज्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि खोबरं आहे याचा समावेश असतो, तर तेही आपल्याला ओटीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ताटातील या सर्व वस्तू आपल्या हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत आणि त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावरती आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करायची आहे किंवा एखाद्या सवासणीला पण आपण देऊ शकतो. तसेच तसेच नारळातील खोबरे आपण प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबतच गुरुजींना शिदाही द्यावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओटी अर्पण केल्यानंतर देवीला नमस्कार करायचा आहे. देवीला ओटी स्वीकारा असं आपल्याला सांगायचं आहे आणि आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती आपल्याला देवीचे आभार मानायचे आहेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावरती आणि आपल्या घरातल्यांवरती राहावी अशी आपल्याला देवीपुढे प्रार्थना करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.